रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक 5 जून 2025चे कांदा बाजार भाव व त्यानंतर आपण पाहणार आहोत महत्त्वाच्या काही कांदा मार्केटमध्ये आज कांद्याची आवक कशी आहे याचीही सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो सुरुवात आपण करूयात पुणे गुलटेकडी येथून. पुणे गुलटेकडी ते आज 55 कांदा गाड्यांची आवक आहे. गोल्टी कांदे 500 ते 700 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. तर गोल्टा 1100 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम कांदे 1300 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर मोठे भारी माल 1500 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकला आहे. तर टॉप कांद्याचे काही लॉट 1800 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांद्याला बाजारभाव निघाले आहेत. मित्रांनो मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते कांद्याच्या भावामध्ये किलो मागे 1 ते 2 रुपयाची सुधारणा आज झालेली आहे. तर पाहूयात महत्त्वाच्या काही कांदा मार्केटमध्ये आज कांद्याची काय आवक आहे. यामध्ये solapur येथे 110 कांदा गाड्यांची आवक आहे. तर इंदोर मंडी येथे 30 ते 32 हजार गोण्यांची आवक जवळपास आहे. तर दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आज 97 गाड्या ह्या विक्रीसाठी आहेत. तर बेंगलोर येथे आज टोटल 39,105 गोण्यांची आवक आहे. आवक जर पाहिली तर सर्वच मार्केटमध्ये आवक थोडीशी कमी ही आज दिसून येत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.